अहमदनगर शहरातील स्टेट बँक चौक ते चांदबिबी महाल पर्यंतच्या राष्ट्रीय महामार्गावरील खड्डे बुजवावे या मागणीकरिता आमदार संग्राम जगताप तसेच भिंगार आणि शहापूर ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांची भेट घेत त्यांना मागणी केली आहे नगर कल्याण राष्ट्रीय महामार्गाचं काम मंजूर झालं होतं मात्र ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे रस्त्याचं काम पूर्ण होऊ शकलं नाही त्यामुळे नेप्ती बायपास चौक ते नेपती नाका आणि स्टेट बँक चौक ते चांदबिबी महालापर्यंतच्या राष्ट्रीय महामार्ग हा गेल्या तीन वर्षापासून खड्डेमय झालाय नागरिकांना येथे पायी चालणं देखील कठीण झालंय या रस्त्यावर सातत्यानं छोटे मोठे अपघात होऊन काही जण जखमी झाले तर अनेकांचा दुर्दैवी मृत्यूही झालाय महिन्यात स्टेट बँक चौक ते चांदिबी महाला पर्यंतच्या रस्त्यावर तीन जण दुर्दैवी मृत्युमुखी पडले असून यामुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीती निर्माण झाली आहे त्यातच या खड्डेमय रस्त्यावरून जात असताना खड्डे चुकवताना माजी सरपंचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे या घटनेनं ग्रामस्थ आक्रमक झाले असून गावात तणावाचं वातावरण आहे याबाबत ग्रामस्थांसह जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत येत्या आठ दिवसात या रस्त्यावरील खड्डे बुजवावे अन्यथा स्टेट बँक चौकात दहा फेब्रुवारी रोजी ग्रामस्थ आणि भिंगारमधील नागरिक यांच्यासह तीव्र रास्ता रोको आंदोलन केलं जाईल असा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिला स्टेट बँक चौक ते चांदेवी महाल पर्यंतच्या राष्ट्रीय महामार्गावरील खड्डे बुजवण्याच्या मागणीकरिता आमदार संग्राम जगताप आणि भिंगार तसेच शहापूर ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांची भेट घेतली यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता तारडे कृष्णा बेरड सुधीर लांडगे गजानन भांडवलकर संतोष भालसिंग गोविंद काळे वैभव गुंड अमोल गायकवाड ऋषिकेश खामकर ओंकार बेरड सुनील देवकर सोपान दांगडे शरद दारकुंडे सतीश बेरड संतोष बेरड प्रशांत बेरड अशोक चव्हाण भाऊसाहेब बेरड हनुमंत घोलप मारुती गाडेकर भानुदास नाटक अशोक बेरड विष्णू बेरड राम बेरड यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते तर जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता तारडे यांना तात्काळ बोलावून घेत संबंधित रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवावे असे आदेश दिले तर या ठिकाणी होणाऱ्या अपघातात नागरिकांचा नाहक बळी जात असून ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांना मोबाईल द्वारे घडलेल्या अपघाताचं दृश्य दाखवलं तेव्हा जिल्हाधिकारी आणि आमदार हे भाऊक झाल्याचं पाहायला मिळालं माल ते स्टेट बँक चौक हा रस्त्याची दुरुस्तीची मागणी गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने सर्व गावातील मंडळी असतील किंवा भिंगारवासी असतील हे सातत्याने वेगवेगळे आंदोलन वेगवेगळ्या निवेदनाच्या माध्यमातून आहेत पण नॅशनल हायवेचे अधिकारी वर्ग सन्मान्य तारडे साहेब असतील त्यांची सर्व टीम असेल की सातत्याने वेगवेगळ्या कारणानं हे काम पूर्ण ढकलं जाईल पण आज सकाळी तिथं सकाळच्या सत्रामध्ये एक वेगळी दुर्घटना घडली आणि एक अत्यंत म्हणजे दुर्दैवी घटना घडली आणि त्याच्यामध्ये एक जण मृत्यूमुखी पडले आणि त्यामुळं गाव गावकरी मंडळी असतील भिंगारवासी असतील यांच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेबांची आणि भेट घेतल्या आली आणि त्याचप्रकारे नॅशनल हायवेचे साहेब यांनाही जिल्हाधिकारी साहेबांनी खरंतर पाचारण करण्यात आलं आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की पुढच्या गुरुवार आणि शुक्रवारपर्यंत ह्या रस्त्याचं दुरुस्तीचं काम हे चांदबीच्या म्हानापासून तर स्टेट बँक चौकापर्यंत घेतलं जाईल असं त्यांनी तर आम्हाला आश्वासित केलं आहे आणि याच्यामध्ये जर त्यांनी आश्वासन पूर्ती केलं नाही तर शनिवारच्या दिवशी कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता आम्ही त्या रस्त्यावरती अगदी स्टेट बँक चौक देखील रस्ता रोको करणार आहेत अशी आम्ही सूचना देखील त्या साहेबांना आज दिलेल्या आहे प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर